Whoa! Holy shit!
Oh my god! Oh my fucking god!
नमस्कार मित्रांनो, genius science यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण आकाशातून वीज कशी पडते याचे लाईव्ह व्हिडिओज आपण पाहिलेले आहेत. पण या व्हिडिओमध्ये आपण ॲक्च्युअली आकाशामध्ये ढगामध्ये वीज कशी तयार होते, प्रचंड प्रमाणामध्ये तयार होणारी ही वीज ज्यावेळेस जमिनीवर पडते त्यावेळेस खूप विध्वंसक रूप या विजेने धारण केलेलं असतं. यामध्ये वित्तहानी होते, जीवितहानी होते. झाडावर पडली तर झाड मोडून जातं, बिल्डिंगवर पडली तर बिल्डिंग पूर्णतः मोडखळीस येते, एखाद्या व्यक्तीवर जनावरावर पडले तर ते जागच्या जाग्यावर ते दगावले जातात आणि प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ऊर्जा बाहेर पडत असते. मग अशा प्रकारची ऊर्जा आकाशामध्ये तयार कशी होते, ढगामध्ये कशी तयार होते? आतापर्यंत आपण एखाद्या थर्मल पॉवर स्टेशनमध्ये किंवा जलविद्युत केंद्रामध्ये विद्युत कशी निर्माण होते त्या संदर्भात आपणास माहिती मिळालीच असेल किंवा यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणारच आहे. परंतु कसल्याच पद्धतीचं सपोर्ट नसताना सुद्धा आकाशामध्ये ढगामध्ये वीज निर्माण होते. कशी निर्माण होते, कशा स्वरूपामध्ये होते ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या अभ्यासणार आहोत. चला तर जाणून घेऊया ढगामध्ये वीज कशी निर्माण होते. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आपण ढगामध्ये वीज कशी तयार होत असते. कारण का आतापर्यंत आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज पाहिले, वेगवेगळ्या प्रकारच्या स्लाइड्स पाहिल्या, त्यामध्ये आपल्या असं लक्षात आलेलं आहे की आकाशामध्ये वीज तयार होते, पण ती वीज कशी तयार होते त्या संदर्भात आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अशा स्वरूपाचा मोठा भला मोठा ढग असतो आणि त्या ढगामध्ये अशा प्रकारची इथं जे काही चमकत आहे, जे काय ज्या पद्धतीने जशी आपण दीपावलीला एकदम आताशबाजी वगैरे करतो, फटाके फोडतो, वेगवेगळ्या प्रकारचे रंगी बेरंगी फटाके आकाशामध्ये उडवत असतो आणि त्यांचा जसा प्रकाश लख्ख असा प्रकाश पडतो तशा स्वरूपाचा लख्ख अशा आकाशामधून बऱ्याच प्रमाणामध्ये बऱ्याच वेळेस प्रकाश पडतो.
मग हा प्रकाश कशामुळे तयार होतो, कोणामुळे तयार होतो, त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या संदर्भात काही इथं छोट्या छोट्या काही क्लिप्स मी तुमच्यासाठी इथं तयार केलेल्या आहेत. तर अशा स्वरूपामध्ये आकाशामध्ये आताशबाजी असल्यासारखं विजा चमकतात, प्रचंड स्वरूपामध्ये चमकतात. कधी मजेशीर वाटतं तर कधी असा भीतीदायक असा मोठा कडाक्याचा असा आवाज येतो, कडाडतो. ज्यावेळेस कडाडून असा आवाज येतो त्यावेळेस मात्र आपणास निश्चितच भीती वाटत असते. मग हे अशा प्रकारच्या विजा आकाशामध्ये कशामुळे चमकत असतील? ही जे आताशबाजी इथं दिसते तुम्हाला, अशा स्वरूपाची आताशबाजी आकाशामध्ये कशी काय तयार होत असेल, ढगामध्ये अशा स्वरूपाची वीज कशी तयार होत असेल, या संदर्भाचे या बरेच काय आपले जे काही जिज्ञासू आपले जे प्रश्न असतील. मानवी बुद्धी ही खूप चिकित्सक बुद्धी आहे आणि प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरापर्यंत मानवी बुद्धी पोहोचलेली आहे. त्या संदर्भातच आपण इथे काही वीज कशी निर्माण होते किंवा वीज कशी तयार होते ढगामध्ये, या संदर्भात आपण इथं सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी आपणास बरेच काही ढग दिसत आहेत. हे ढग एकमेकामध्ये घर्षण होत असतात. इथे सुद्धा एका झाडावर पडलेली वीज आपण इथे पाहत आहात. तर मित्रांनो, काही इथे ढग प्रचंड वेगामध्ये जाताना दिसत आहे तुम्हाला. तर ह्या ढगामध्ये मग हे ढग कसे तयार होतात आणि यांच्या दरम्यान वीज कशी तयार होते ती तर आपण सविस्तररित्या पाहूयात. मित्रांनो, पाण्याचे अशा प्रकारचे काही पाण्याचे कण, हवेमध्ये धुळीचे कण असे एकत्र येऊन ढग तयार होत असतो. आणि ढग जेव्हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असतात त्यावेळेस त्यांचं हवेशी घर्षण होत असतं आणि ज्यावेळेस हवेशी घर्षण होतं तेव्हा त्यांच्यामध्ये धनप्रभार आणि ऋणप्रभार तयार होत असतात. म्हणजे अशा स्वरूपामध्ये धनप्रभार आणि ऋणप्रभार आकाशामध्ये निर्माण होत असल्यामुळे एक प्रकारचे म्हणजे एक धनप्रभार आणि ऋणप्रभार इथं तयार होतात. अशा स्वरूपाचे धनप्रभार आणि ऋणप्रभार ढगामध्ये तयार होत असतात. म्हणजे एका साईडला धनप्रभार तर दुसऱ्या साईडला ऋणप्रभार. एक सुरुवातीला अशा प्रकारचे रँडमनेसमध्ये काही धनप्रभार, काही ऋणप्रभार, काही धन, काही ऋण अशा स्वरूपामध्ये चोहीकडे या ढगामध्ये या स्वरूपामध्ये तयार होत असतात. आणि जेव्हा अशा स्वरूपाचे हे धनप्रभार आणि ऋणप्रभार आकाशामध्ये तयार होतात तेव्हा मात्र ते नंतर अलाईन होत असतात. म्हणजे पूर्ण ढगामध्ये अशा स्वरूपाचे वेगवेगळ्या प्रकार धनप्रभार आणि ऋणप्रभार तयार होत असतात आणि नंतर ते अलाईन होत असतात अशा स्वरूपामध्ये. अलाईन म्हणजे एका बाजूला, म्हणजे एका साईडला धनप्रभार आणि एका बाजूला ऋणप्रभार, म्हणजे पृथ्वीच्या दिशेने ऋणप्रभार आणि वरच्या दिशेने मात्र आकाशाच्या दिशेने धनप्रभार तयार होत असतात. मग अशा स्वरूपाचे हे पृथ्वीच्या दिशेने ऋणप्रभार का तयार होत असतात? तर मित्रांनो, पृथ्वीमध्ये एक ऋणप्रभार असतात आणि पृथ्वीच्या पृष्ठभागावर मात्र ते धनप्रभार तयार होत असतात. एखादं झाड असेल, एखादी इमारत असेल तर ही पृथ्वीच्या पृष्ठभागावर असतात आणि पृथ्वीच्या पृष्ठभागावर असल्यामुळे हे जे पृष्ठभागावर असणारे धनप्रभार हे आकाशाच्या दिशेने जात असतात आणि जे काही धुलीचे कण यांच्या घर्षणामुळं जे ढगामध्ये जे काही धनप्रभार आणि ऋणप्रभार तयार होत असतात ते पृथ्वीच्या दिशेने येण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे ज्या ठिकाणी उंच असा प्रकारचे काही टावर असतील किंवा झाड असतील किंवा उंच उंच इमारती असतील तर त्या इमारतीच्या वरच्या टोकावर हे धनप्रभार जाऊन पोहोचत असतात आणि ढगाकडनं हे ऋणप्रभार येत असतात. आणि जेव्हा हे धनप्रभार आणि ऋणप्रभार एकत्र येतात तेव्हा एक अशा स्वरूपाचा spark तयार होत असतो, प्रचंड असा मोठा जाळ तयार होत असतो, spark तयार होत असतो, स्फोट तयार होतो. आणि स्फोट तयार होत असताना एक ट्यूबलाईक स्ट्रक्चर म्हणजे एक नळीसारखं स्ट्रक्चर आकाशामध्ये तयार होत असतं आणि त्यांच्या दरम्यान जी काही हवेचे कण असतील, जी काही हवा असतील, ती हवा या ठिकाणचा विद्युतमुळे ज्वलनासाठी ही पूर्ण हवा इथे वापरली जाते आणि पूर्ण हवा ज्वलनासाठी वापरली गेल्यामुळे या ठिकाणी एक निर्वात पोकळी निर्माण होते आणि निर्वात पोकळी निर्माण झाल्यामुळे बाजूची हवा इथे प्रचंड वेगाने इथे येत असते आणि एकदम प्रचंड वेगाने ही हवा या ठिकाणी येत असल्यामुळे एकमेकावर इतकी आदळते, जसं आपण टाळी वाजवत असताना दोन हात जसे एकमेकावर आदळतात त्या स्वरूपामध्ये हे हवा चोहूबाजूने येणारी हवा या ठिकाणी ही आदळत असते आणि ही हवा आदळल्यामुळे एक प्रचंड असा म्हणजे या दिशेने हवा येत असते, या दिशेने हवा येते, चोहूबाजूने एक ट्यूब लाईक स्ट्रक्चर अशा स्वरूपाचं इथं तयार झालेलं असतं आणि हवा या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये आदळत असल्यामुळे एक कडाक्याचा असा आवाज, कडाडलेला असा भीतीदायक असा आवाज आपल्या कानावर पडत असतो. आणि मग ही वीज एखाद्या झाडावर पडते, एखाद्या इमारतीवर पडते. झाडावर पडली तर झाडसुद्धा डॅमेज होतं, मोडून जातं. इमारतीवर पडली तर इमारत पडण्याची शक्यता असते. माणसावर पडले तर माणसं दगावण्याची शक्यता असते. जनावरावर पडले तर जनावरावर सुद्धा दगावू शकतात. तर अशा स्वरूपामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वित्तहानी आणि आर्थिक हानी सुद्धा या विजेमुळे तयार होत असते. मग आता आणखी एक प्रश्न आपणास इथं पडेल की बऱ्याच वेळेस जेव्हा वीज जमिनीवर पडते त्यावेळेस प्रचंड प्रमाणामध्ये प्रकाश निर्माण होतो आणि आवाज सुद्धा निर्माण होतो. पण आताच तुम्ही जे काही व्हिडिओज असे इथं काही इथं पाहिले आपण बघा, एक अशा स्वरूपामध्ये इथे तुम्ही पाहिलेलं आहे, हे असे ढगामध्ये या स्वरूपामध्ये हा प्रकाश तयार होतो. मग आता या स्वरूपामध्ये ढगामध्ये असा स्वरूपाचा प्रकाश का तयार होत असेल?
जमिनीवर पडले त्याचा प्रकाश चमकणे वगैरे हा प्रकार आपण आताच पाहिला, पण अशा स्वरूपाचा आकाशामध्ये एक ढगाच्या आत अशा प्रकारचा जो काही प्रकाश निर्माण होतो तो का निर्माण होत असेल? मग आताशी तो तुम्हाला सांगितलं की हा धनप्रभार इथं तयार होत असतो आणि हा ऋणप्रभार तयार होतो आणि हा पृथ्वीच्या दिशेने येत असताना प्रचंड प्रमाणामध्ये झाड असेल, इमारती असेल यांच्यावर तो प्रकाश पडतो आणि स्फोट होतो. इथं या मूर्तीवर सुद्धा स्वतंत्र देवतेची मूर्तीची अमेरिकेमधल्या याच्या बॅकग्राऊंडला एक वीज पडलेली आपण या ठिकाणी पाहत आहात. आता दुसरे काही आणखी इमेजेस आपण इथं पाहणार आहोत मित्रांनो. मग आताच तुम्हाला सांगितलं होतं की मी ढगाच्या आत सुद्धा एक गडगडाट आपणास ऐकू येत असतो. ज्यावेळेस वीज जमिनीवर पडते त्यावेळेस प्रचंड प्रमाणामध्ये कडाक्याचा असा कडाडलेला असा आवाज आपणास ऐकायला मिळतो. परंतु जेव्हा ढगाच्या आत सुद्धा अशा पद्धतीची Sparking घडत असते, म्हणजे एका ढगातले पॉझिटिव्ह चार्जेस म्हणजे धनप्रभार आणि दुसऱ्या ढगातील ऋणप्रभार म्हणजे निगेटिव्ह चार्जेस, जेव्हा ते एकमेकांच्या दरम्यान एकमेकांकडे आकर्षिले जातात तेव्हा हे एकमेकांना डिस्चार्ज करतात आणि डिस्चार्ज करत असताना इथे सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये प्रकाश पडतो आणि म्हणून गडगडलेला आवाज आपणास ऐकू येत असतो. म्हणून आपण लहानपणी असताना आपल्या घरातील वडीलधारी मंडळी सुद्धा आपणास सांगत असत की आकाशामध्ये जर वीज जर कडाडली तर असा का आवाज येतो, तर त्यावेळेस ते सांगायचे की आकाशामध्ये म्हाताऱ्या दळत असतात म्हणायचे जात्यावर. पण ते जात्यावर दळत दळत असतात का? तर नाही, तर ते ढग एकमेकावर, आणि मग दुसरं लोक दुसरे काही सांगण्याचा प्रयत्न करत असतात की ढग एकमेकावर घर्षण करतात म्हणून अशा प्रकारचा आवाज येतो. तर मित्रांनो, ढगाचं घर्षण नसतं, तर अशा प्रकारची Sparking होत असल्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये तिथे गडगडण्याचा आवाज येत असतो. आता दुसऱ्या स्लाइडमध्ये आणखी आपण इथं पाहूया. हे पहा, दोन ढगामध्ये अशा स्वरूपाचा सुद्धा Sparking इथं आपणास अशा स्वरूपाची पाहायला मिळत असते. म्हणजे एका ढगामधला पॉझिटिव्ह charge तर दुसऱ्या ढगामधला निगेटिव्ह charge. समजा या ढगातले पॉझिटिव्ह चार्जेस असतील आणि या ढगातले निगेटिव्ह चार्जेस असतील तर असे एकमेकाकडे ते मुवमेंट करतात आणि जेव्हा एकमेकाच्या बाजूला येतात तेव्हा ते एकमेकांना डिस्चार्ज करतात आणि एक प्रचंड अशा स्वरूपामध्ये इथं spark तयार होतो असतो, प्रचंड स्वरूपामध्ये इथे प्रकाश निर्माण होत असतो. मग अशा स्वरूपाचा जो काही आपण प्रकाश पाहतो, आता यानंतर पुढे पाहूया आपण. आता यानंतरची थेरी पाहूया आपण. तर या ढगामध्ये ice and water particle separate म्हटलं, हे दोन मधामध्ये असतात. वरच्या साईडला धनप्रभार आणि खालच्या बाजूला ऋणप्रभार तयार होत असतात. Negative charges fall to the earth, हे निगेटिव्ह चार्जेस पृथ्वीकडे अशा स्वरूपामध्ये येत असतात. Positive electricity rises from the ground, म्हणजे पॉझिटिव्ह चार्जेस वरच्या दिशेला येत असतात. आणि म्हटलंय the two join and hit the ground, म्हणजे हे पॉझिटिव्ह पृथ्वीकडनं येणारे पॉझिटिव्ह चार्जेस आणि ढगाकडनं येणारे निगेटिव्ह चार्जेस एकमेकावर Sparking करतात आणि Sparking करून प्रचंड प्रमाणामध्ये ऊर्जा निर्माण होत असते. आणि यांच्यापासून, या ढगापासून सुद्धा आज विद्युत निर्मिती करून ती स्टोअर करून ठेवण्याचं तंत्रज्ञान निर्माण करण्याचा शास्त्रज्ञाचा प्रयत्न चालू आहे. आता यानंतर आपण एक छोटंसं इथं ॲनिमेशन इथं पाहत आहेत मित्रांनो. आता जसं सांगितलं तुम्हाला त्या स्वरूपामध्ये हे खालच्या बाजूला ढगामध्ये निगेटिव्ह चार्जेस तयार झाले आणि ढगामध्ये वरच्या बाजूला हे पॉझिटिव्ह चार्जेस, पृथ्वीमधले हे पॉझिटिव्ह चार्जेस वरच्या दिशेने येतात आणि जेव्हा हे दोन एकत्र येतात त्यावेळेस अशा स्वरूपाची एक Sparking तयार होते. एकमेकांना ते डिस्चार्ज करत असतात, पण हे डिस्चार्ज करत असताना प्रचंड प्रमाणामध्ये आवाज आणि प्रकाश निर्माण होतो. या स्वरूपामध्ये हे एकत्र येतात आणि हे डिस्चार्ज करतात मित्रांनो. आणखी एक यामध्येच आपण पाहूया इथे, हे पहा, एक अशा स्वरूपामध्ये झाडावर पडलेली पाहत आहात तुम्ही. त्यानंतर हे ढगामधून वीज येते, निगेटिव्ह चार्जेस हे पॉझिटिव्ह चार्जेस, असं झाडावर वीज पडलेली आपण इथे पाहत आहात. त्यानंतर दुसरा इथंच आता सांगितल्या पद्धतीने या ढगामध्ये मग एक ट्यूबलाईक स्ट्रक्चर तुम्हाला सांगितलं मी, हे ट्यूबलाईक स्ट्रक्चर, आणि मग प्रचंड प्रमाणामध्ये बाजूची हवा इथे येत असते आणि बाजूची हवा प्रचंड वेगाने तिथे येत असल्यामुळे एक कडाक्याचा असा आवाज आपणास ऐकू येत असतो आणि अशा स्वरूपाची Sparking सुद्धा, जाळ सुद्धा तयार होत असतो. झाडावर पडलं तर झाडाचे सुद्धा असे दोन भाग पडत असतात मित्रांनो त्याचे. या अगोदर सुद्धा आपण काही व्हिडिओज पाहिलेले आहेत वीज पडलेले, आणि यानंतर सुद्धा काही व्हिडिओ मी आपणासाठी याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, ती सुद्धा आपण पाहू शकता. अशा स्वरूपामध्ये प्राण्यावर, मी माणसावर पडलेले विजेचे काही फोटोज तुम्हाला मी दाखवले नाहीत, कारण का तुम्ही विचलित होऊ शकता, तुम्हाला थोडंसं वेगळं फिलिंग्स होऊ शकतात, म्हणून मी या ठिकाणी व्यक्तीवर पडलेले वगैरे मी फोटोज दाखवले नाही. तर रेनडियर म्हणजे जे थंड प्रदेशामध्ये जे काही रेनडियर वगैरे असतात त्या रेनडियरवर पडलेली जी वीज आहे त्यांच्याद्वारे हे त्याद्वारे मृत्यू पावलेली आहे रेनडियरची, इथे फोटो मी तुमच्यासाठी मी दिलेली आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर निश्चितच लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, comment करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या संदर्भात सुद्धा तुम्ही मला सविस्तररित्या माहिती देऊ शकता. त्यानंतर आपल्या मित्रांपर्यंत हे चॅनल पोहोचण्याचा प्रयत्न करा, याच्या लिंक्स आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. याच्या लिंक्स आपल्या व्हॉट्सअपवर असतील, इंस्टाग्रामवर असतील, फेसबुकला असतील, तर या स्वरूपामध्ये आपण ह्या सगळ्या लिंक्स आपण इतरत्र सुद्धा शेअर करू शकता. मित्रांनो, तुम्ही फेसबुकवर सुद्धा genius science या नावाने सर्च करून तुम्ही भेटू शकता. इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही माझ्याशी भेटू शकता, टेलिग्राम चॅनलवर सुद्धा जॉईन होऊ शकता. अशा वेगवेगळ्या चॅनलवर सुद्धा आपण माझ्याशी कनेक्ट होऊ शकता, जीनियस सायन्सशी कनेक्ट होऊ शकता. आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी आपण या व्हिडिओमध्ये comment करून आपण माझ्यापर्यंत आपण ह्या पोहोचू शकतात. तर मित्रांनो, तर यानंतर काही व्हिडिओज आपण पाहू शकता की वीज कशा स्वरूपामध्ये पडते त्याचे काही व्हिडिओज आपण लागलीच या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला ते व्हिडिओज पाहूयात.
It just hit that fucking tree, dude.
Oh, that junk's right over my head.
Oh my God, are you kidding me?
Wow.
Wow! Shit! Oh my God!
Охереть. Я ж тебе, блядь, русским языком сказал.
Där var nära det va?
Ого, ё-моё, лупануло прям, да, прям он.
On Monday, the rain came again. Oh my God.
Да нихуя! Дом въебало!